आज जो निकाल येईल त्याला आम्ही सामोरं जाऊ, असं विधान भरत गोगावले यांनी केलंय.
सर, आज निकाल लागतोय पण त्यावर टीकाही होताना पाहायला बघतात, कसं बघतात?
टीका झाली नाही तर मग ती माणसं कसली? टीका करणारी पण माणसं आहेत आणि टीका सहन करणारी पण माणसं आहेत. पण टीका करणाऱ्यांनी विचार घ्यायला पाहिजे. त्यांनी अगोदरच त्यांचा आत्मविश्वास गमावलेला दिसतोय आम्हाला. आम्ही सांगितलेलं आहे, जो निर्णय काही पण आला त्याला सामोरं जाण्याला आमची सगळ्यांची तयारी आहे, म्हणून आज आम्ही इथं हजर आहोत.
सर, त्यांचा आत्मविश्वास गमावला असं म्हणतात, तुमचा किती पटीने वाढलाय?
त्यांच्या बोलण्यावरून आम्ही सांगतोय आमचा वाढतोय म्हणजे तुम्हाला आता दिसतंय ना. आम्ही काय सांगितलं, आम्ही काय एकतर्फी निर्णयाचं नाही बोलत, आम्ही दोन्ही निर्णयाचे स्वागत करायला तयार आहोत हे तुम्हाला आता सांगितलेलं आहे. आम्ही त्या तयारीत आहोत.
सर, या निर्णयावर ठाकरे गट टीका करतच आहे, पण थेट विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणालेत की ही मॅच जी आहे ती आधीच म्हणजे हे सगळं वरतूनच स्क्रिप्ट आलेली आहे, असं त्यांनी थेट आरोप जो आहे तुमच्यावर, मुख्यमंत्र्यांवर आणि अध्यक्षांवरही केलेला आहे.
आम्ही त्याबद्दल काही बोलू शकत नाही, कारण त्यांना जर कुठनं क्लू लागला असेल तो त्यांना लकला भो, आम्हाला त्याचे घेणे देणे. चला बोल लवकर.